हॅलो गायज, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत मुंबईला, भायखळ्यामध्ये, खास करून राणीच्या बागेमध्ये. राणीच्या बागेमध्ये खास करून वाघ बघण्यासाठी जाणार आहोत. तर लवकर उठलो आहे आणि लवकर जायचं आहे, खूप उशीर झालेला आहे ऑलरेडी. तिथनं आम्हाला पेणला जावं लागेल आणि त्याच्यानंतर मग तिथनं ट्रेनने भायखळ्याला जावं लागेल. तर भेटूया आपण भायखळ्यामध्ये. मित्रांनो, खूप उशीर झालेला आहे ऑलरेडी आणि बायको पण रेडी. मित्रांनो, बायको पण रेडी झालेली आहे. हॅलो. तर मित्रांनो, भेटूया आपण राणीच्या बागेमध्ये. ओके. सो Finally मित्रांनो, पोहोचलो आहे आम्ही राणीच्या बागेमध्ये. मी खूप एक्सायटेड आहे, एवढ्या जवळनं प्राणी बघायला भेटत आहेत. पहिले अस्वल बघायला भेटले, खूप मोठे अस्वल आहे. तर जाऊया आपण पुढे. ओ my God यार, किती मोठं आहे बघ. पहिल्यांदा बघतोय, फर्स्ट टाइम एवढ्या जवळनं बघायला भेटतंय. एक नंबर, किती मोठा आहे. आवाज येतोय.
अरे नी धाड मारली.
खूप एक्सायटेड होतो वाघ बघण्यासाठी. शेवटी बघितलंस.
बोललेलो ना असली टायगर.
झाडावर चढतो वाटतं. नाही, चढत नाही.
जिमला
जिमला गेलाय तो.
नाही.
सो Finally मित्रांनो, वाघ बघितलाय. तर जाऊया आपण पुढे. हरण आहे तिथे, म्हणजे शिंगेवाले आहेत ते सांबर आहेत. पेंग्विन काही पाण्यामध्ये आहेत, काही वरच्या साईडला आहेत. खूप छान पोहत आहेत, मस्त ना. हे बघा मित्रांनो, पक्षी खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत, तुम्हाला बघायला भेटतील राणीच्या बागेमध्ये. त्यांना राहण्यासाठी घरटे केलेले आहेत. जे बाहेर तुम्ही बघितले नसतील ते इथे बघायला भेटतील तुम्हाला. एक वेळेस नक्की भेट द्या. हे बघा, खूप छान इकडे तिकडे बसलेत. हे त्यांचं घरटे आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारचे भेटतील तुम्हाला. हे बघा किती मोठा पक्षी आहे. फर्स्ट टाइम एवढा मोठा पक्षी बघितलाय मी इतक्या जवळ ना. उडला बघ तो. एक सो फायनली मित्रांनो पोहोचलोय आम्ही. रात्रीचे 9 वाजलेत, खूप उशीर झाला आहे. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. So thank you.